चला हवा येऊ दे हा कार्यक्रम संपल्यानंतर निलेश साबळे नवा कार्यक्रम घेऊन येणार आहे असं बोललं जात होतं. hastaynahasaylachpahije हा कार्यक्रम सुरू झाल्यापासून त्या चर्चेलाही पूर्णविराम मिळालं. पण आता अवघ्या तीन महिन्यात हा शो बंद होणार असल्याचं म्हटलं जात आहे. तर Colours Marathi वाहिनीवर आता बिग बॉस मराठीचा पाचवा सीझन लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. बिग बॉस मराठीसाठी जुने शो बंद केले जात आहेत, त्यात hastaynahasaylachpahije हा शो असणार आहे. निलेश साबळेने या शोची घोषणा केल्यानंतर प्रेक्षकांनी नाराजी व्यक्त केली होती. नवीन काहीच दाखवत नसल्याचेही म्हटले जात होते. चला हवा येऊ दे कार्यक्रमातले भाऊ कदम, सागर कारंडे असे अनेक कलाकार निलेश साबळेने या शोमध्ये घेतले होते. तर महाराष्ट्राची हास्यजत्रा फेम ओमकार भोजने देखील या शोमध्ये होता. चला हवा येऊ द्या या कार्यक्रमाचा जो फॉर्मेट होता तोच फॉर्मेट याही कार्यक्रमात होता, पण तोच तोचपणा असल्याने प्रेक्षकांनी पाठ फिरवल्याचं म्हटलं जात आहे. hastaynahasaylachpahije या शोमध्येही भाऊ कदम आणि ओमकार भोजने हे दोघेही स्त्री वेशात दिसून आले होते. प्रेक्षकांना ही बाब फारशी आवडली नाही, त्यावरून प्रेक्षकांनी नाराजी व्यक्त केली होती. पहिल्या प्रोमोपासूनच प्रेक्षकांनी नवीन शोची तुलना चला हवा येऊ द्या या कार्यक्रमासोबत केली होती. तर या दरम्यान hastaynahasaylachpahije हा शो आता प्रेक्षकांचा निरोप घेत असला तरी यानंतर या शोचा दुसरा भाग प्रेक्षकांच्या भेटीला येऊ शकतो अशाही चर्चा सुरू आहेत. तर hastaynahasaylachpahije या कार्यक्रमाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.